Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात सगळे? सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना Shree Swami Samarth. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि त्या दिवशीचं जे काही माझं रुटीन आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर बघा, सकाळी आठ वाजता आराध्याची स्कूल बस आली आणि तिला मी तिथे बाय बाय करते. तर घरी आल्यानंतर मी देवाची पूजा करून घेतली. जी नेहमीची पूजा असते ती करून झाल्यानंतर मी पूजा मांडण्याची सुरुवात केली. सगळ्यात आधी दिवा लावून घेतला, त्याच्यानंतर गणपती बाप्पांना स्नान करून घेतलं. गणपती बाप्पांना जेव्हा आपण स्नान करतो तेव्हा ओम श्री गणेशाय नमः, श्री ओम गणगण गणपतये नमः असं बोलत आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. तर मी इथे पंचामृतने न घालता नुसतंच पाण्याने गणपती बाप्पांना स्नान करून घेते. गणपती बाप्पांना स्नान करून झाल्यानंतर मी ते पाणी एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि त्याच डिशमध्ये ग आई लक्ष्मी मातेला मी यामध्ये स्नान करून घेते. आता हे आपण जे देवाला पाणी घालतो ते आपण तुळशीमध्ये पाणी न घालता ते आपण कोणत्याही झाडामध्ये घालून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी माझी पूजा मांडणी करून झालेली आहे. आता तुम्हाला मी दाखवते की मी ना साधी अशी वेणी आणून घेतलेली आहे आणि त्या वेणीचा जो मागचा जो दोरा असतो ना त्यामध्ये आहे ना मी जे आपले मोराचे पीस असतं ना ते यामध्ये रोवून घेणार आहे. तर बघा, तुम्हाला मी दाखवते पुढे व्हिडिओमध्ये की तो मी तुम्हाला मगाशी धागा दाखवला होता ना, त्या धाग्यामध्ये प्रत्येकी आपल्याला याच्यामध्ये असं मोराचं पीस लावून घ्यायचं आहे. प्रत्येकाला कसं आवडतं तसं देवीची सजावट करतो. तर मी कमी वेळामध्ये आणि कमी बजेटमध्ये कसं आपल्याला करता येईल याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, आपली जी साधी वीस रुपयाची वेणी आणि ही दहा रुपयाचं एक मोराचं पीस आहे. तर आता हे आपण मोराचं पीस जे आहे ते आपण प्रत्येक वर्षी वापरू शकतो. तर बघा, या प्रकारे असा आपला काहीसा आपला हे वेणी बनवून तयार आहे. तर तुम्ही आता जे खालचे जे दांडे आहेत ना ते कट पण करून घेऊ शकता.
ब्लाऊज पीसचा वापर करून आपण कसं देवीला सजवायचं आहे हे दाखवलेलंच आहे. आता मी फायनल लुक देवीचा तुम्हाला दाखवते. पूजेची मांडणी करून झाल्यानंतर मी लगेचच तीन वाजता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायला घेतली, कारण की संध्याकाळी उद्यापनासाठी हळदी कुंकवाला मी बायकांना बोलवलं होतं घरी. तर बघा, मी या प्रकारे दरवाजावरती रांगोळी काढून घेतली होती आणि हळदीचं लेपनही करून घेतलेलं आहे. पूजा मांडणी करून झाल्यानंतर साबुदाण्याची खिचडी खाऊन घेतली. तुम्ही मगाशी बघितलंच असेल की मी पूजा झाल्यानंतर डाळ शिजत घालून ठेवली होती. तर ती डाळ शिजेपर्यंत मी मखाण्याची इथे साईडला खीर करून घेते. इथे मी मखाण्याची खीर करण्यासाठी दोन वाट्या मी मखाणे घेतले आहेत. आता ते मंद गॅसवरती तूप टाकून छान असं भाजून घेते त्याला. तुम्हाला माहितीच असेल की देवीला मखाना हा खूप प्रिय आहे. मखाना म्हणजे कमळ्याचं जे बीज असतं ना त्याला म्हणतात. तसंच मखाना खाणेही खूप फायदेशीर आहेत. हाडं मजबूत बनवतं. मखानामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. मखाना रोगप्रतिकारशक्ती पण वाढवतं. रक्तातील साख रक्तातील साखरेवरती नियंत्रण ठेवतं. पचनक्रिया सुधारते. असे अनेक मखाण्याचे फायदे आहेत. तर बघा, एका साईडला आपली डाळ पण शिजलेली आहे. आता डाळीतलं मी पाणी काढून घेतलं. आता थोडीशी डाळ छान अशी भाजून घेते मी. जे या डाळीतलं आपण पाणी काढून घेतलं आहे ना त्याचं मी आमटी बनवून घेणार आहे. त्याला आम्ही येळवणी असं म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता पुरणपोळी करण्यासाठी मी ते जेवढी चण्याची डाळ घेतली होती ना तेवढाच आपल्याला यामध्ये गूळ घालून घेते मी. पुरणपोळीचा जर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल ना तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते. आपण पुरणपोळीचा आणि तेल पुरणपोळीचा पण आपण व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तो नक्की तुम्ही जाऊन बघा. त्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स मी शेअर केलेल्या आहेत आणि फक्त मैदा न वापरता मी गव्हाचीच पुरणपोळी पण बनवून दाखवलेली आहे, तर तेलपोळी पण आहे, तर तुम्ही तो नक्की नक्की बघा.
मखाना कुटून झाल्यानंतर मी लगेचच थोडंसं त्याला मंद गॅसवरती भाजून घेते आणि लगेचच त्याच्यामध्ये मी दूध घालून घेते. जेवढी तुम्हाला थिकनेस हवा असेल तेवढं त्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला हव आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहे ना तुपावरती छान भाजून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर बघा मी दूध आहे ना कोमट असतानाच हे दूध पावडर घालून घेते. दूध पावडर टाकली ना तर आपली खिरीला दाटसरपणा येईल, खीर लवकरही बनवून तयार होते. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्सला मिक्सरला वाटून पण तुम्ही घालू शकता. आता मी इथे मी साखर घालून घेते. ती मला ना किराणा दुकानामध्ये ना एक केशर आणि वेलचीची असं लिक्विड भेटलं होतं, तर ते मी घेऊन आलेले आहे. तर मी यामध्ये ट्राय करणार आहे. तर बघा ही अशा प्रकारे एक बाटली आहे, त्याच्यावरती केशर वेलची असं लिहिलेलं आहे. तर ही बाटली मला फक्त चाळीस रुपयाला भेटली आहे. आता मी या खिरीमध्ये पण हेच घालणार आहे आणि आपण जे पुरण आहे ना त्याच्यामध्ये पण मी तेच घालणार आहे. पण ही बाटली मला असं वाटलं नाही की म्हणजे आपलं जे रिअलवालं जे असतं ना वेलचीची पावडरचा जे स्वाद असतो किंवा त्याचा असा सुगंध असतो तसं मला यामध्ये काही वाटलं नाही असं. तर मला ते थोडंसं म्हणून म्हटलं की अजून टाकावा, म्हणून मी थोडंसं अजून टाकून घेतलं. तर तुम्ही पण असं काही आणलं असेल तर मला <laughs> कमेंट करून सांगा. आता बऱ्यापैकी खीर तयार झालेली आहे. आता ती उकळी येईपर्यंत तिला मी जी आपली चण्याची डाळ आहे ना, गूळ आणि चण्याची डाळ, ती छान अशी बारीक वाटून घेते. तर इथे मी बारीक चण्याची डाळ वाटण्यासाठी ना मी जे पुरण यंत्र असतं ना आपलं चाळणीचं, त्याच्यामध्ये घेऊन ही चण्याची डाळ गरम असताना छान असा ग्लासच्या मदतीने, ज्याचा ग्लासचा जो भाग आहे ना पसरट असा असल्याने तो पटकन वाटला जाईल अशा प्रकारे मी पटकन आता ते वाटून घेते. तर बघा इथे आता माझं पुरण पण वाटून झालेलं आहे. पुरण हार्डली माझं पाच मिनटात वाटून झालेलं आहे, याला जास्त वेळ लागत नाही. आता मी जे आणलं होतं ना केशर वेलचीची लिक्विड ते यामध्ये घालून घेते. तर हे मला केशर आणि वेलचीचं असं मला नाही वाटलं की म्हणजे जर तुम्ही आणणार जरी असेल ना, तुम्हाला जरी दिसलं तरी पण घेऊ नका, याचा स्वाद नाही. जे आपलं रिअलवाला वेलची असतं ना तेच बेस्ट आहे. तर आता मी याला थोडंसं पुरण गरम असल्यामुळे याला साईडला करून घेते. तर लगच्या लगेच मी इथे आपलं कणिक मळून घेतले आहे. हे फक्त मी गव्हाचंच कणिक मळून घेतलं आहे, यामध्ये थोडाही मैदा घालून घेतला नाही. तोपर्यंत कणिक आणि साईडला तुम्हाला दिसतच असेल की मी चहापत्ती, दूध, पाणी घालून छान चहा उकळून घेतली आणि त्यामध्ये आता मी बारीक गॅसवरती करून त्याच्यामध्ये गूळ घालून घेते. आता गूळ घातल्यानंतर आपल्याला याला अजिबात ढवळायचं नाही किंवा हलवायचं नाही आहे, याला असंच बारीक गॅसवरती उकळी आणून घ्यायची आहे. तर अजिबात आपला हा गुळाचा जो चहा आहे ना तो अजिबात फाटणार नाही. तोपर्यंत मी इथे भाजी करून घेते. कांदा छान लालसर झाल्यानंतर त्यामध्ये मी हातावरती चोळून मी जिरं घातलं आहे आणि हळद घालून घेतली आहे. आता छान असं याला थोडा वेळ परतवून घेतलं आणि त्याच्यानंतर मी आपले उकडलेले जे बटाटे होते ना ते मी कट करून घेतले होते आणि मी यामध्ये घालून घेते. आता याला छान एक दोन सेकंद छान परतवून घेऊन यावरती छान अशी कोथिंबीर घातली की आपली ही भाजी रेडी आहे. जर तुम्हाला माझे vlog बघायला आवडत असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. मला जमेल तसं मी vlog मी बनवत जाईन, सोबतच मी रेसिपीचेही व्हिडिओ यावरतीच टाकत जाईन. तर बघा चहाला छान अशी उकळीली आलेली आहे, चहा आपला थोडाही फाटलेला नाही आहे. तर अशा प्रकारे आपला हा गुळाचा चहा रेडी आहे. पाच वाजलेले आहेत आणि हे चहा म्हणजे माझं एनर्जी ड्रिंक आहे, तर मी चहा आधी पिऊन घेते. तर बघा एकीकडे मी इथं दूध तापवायला ठेवून दिलेलं आहे. तर या प्रकारे आता बटाट्याची जी भाजी होती ना ती मी यामध्ये काढून घेतली आणि आता त्याच भांड्यामध्ये मी आमटी करून घेणार आहे. जास्त असं भांड्या घासायचा किंवा पसारा करायचा, मला भांडी घासायला पण तसं पण खूप कंटाळा येतो असं, आणि आता थंडी पण आहे. तर मी आता भिड्याचंच आपली जी कढई आहे ना त्याच्यामध्येच मी आमटी करून घेणार आहे. तर बघा मी ना भाजी जेव्हा बनवते ना प्रत्येक वेळेला ना मी भिडाच्याच ह्याच कढईमध्ये किंवा माझ्या दोन तीन असे प्रकारचे भिडाची भांडी आहेत, शक्यतो मी प्रयत्न करते की भिडाच्याच भांड्यामध्ये जेवण बनवण्याचा. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल जर्मन असं आहे आहे ना ते आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे. तर ही भिडाची जी कढई आहे ना मी ॲमेझॉनवरून परचेस केली होती. तर ही कढई ना मला एवढी हेल्पफुल आहे ना की एकच किलोच्या ह्याच्यामध्ये भरपूर काही ह्याच्यामध्ये मी बनवते भरपूर, आणि ह्याच्यामध्येच मी मेथीचे लाडूही बनवलेले आहेत. तो व्हिडिओ मेथीचा जो लाडू बनवलेला आहे ना तो मी नक्कीच पुढच्या ह्यानंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेन. तर कटाची आमटी पण हा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही नक्की जाऊन बघा. आता बघा आपली आमटी झालेली आहे. आता हिला उकळी काढून देण्यासाठी मी दुसऱ्या गॅसवरती हिला शिफ्ट करते आणि लगेचच मी इथे पुरणपोळ्या करून घेणार आहे.
कणिक भिजायला ठेवली होती ना ती मी पुन्हा मळून घेतली. तर बघा या प्रकारे अशी पिठाला चकाकी आलेली आहे. तर आता मी इथे पीठ पीठ जे आहे ना आपण लाटून घेण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही मैदाही घेऊ शकता. तांदळाचं पीठ किंवा मैद्याचं पीठ यासाठी घ्यायचं आहे की जेणेकरून जी आपण पुरणपोळी लाटतो ना ती खाली पोळपाटाला किंवा आपल्याला कपडा घ्यायची गरज लागत नाही आणि ती पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे जो आपला पुरणपोळीचा जो पापुंद्रा असतो ना वरचा, तो इतका पातळ होतो ना, जेवढा जेवढी आपण पुरणपोळी लाटणार ना तरी पण ती फुटत नाही, ती गरगरीत अशी पोळपाटावरती फिरते. तर त्यासाठी आपल्याला तांदळाचा किंवा मैद्याचा वापर करून घ्यायचा आहे. तर बघा मी आपला जो मी उंडा घेतला आहे ना तो आणि पुरण पुरण त्याच्या मी डबल घेतला आहे आणि याची मी पुरणपोळी घेते. भरपूर असं पुरण घालून मी पुरणपोळी बनवते आणि आम्हाला तशाच पुरणपोळ्या आवडतात. तर एका ताईने माझ्या पुरणपोळीच्या का चपातीच्या काही का असेना, पुरणपोळी असो नाही तर चपाती असो, तर मला ना मी किती जरी उंडा बारीक घेतला तरी पण ती माझी ना पोळपाटा एवढी किंवा पोळपाटाच्या बाहेर किंवा तव्याच्या बाहेर ती पु जातेच. म्हणजे मी कितीही प्रयत्न केला ना तरी पण ती मोठीच बनते. मी किती प्रयत्न केला ना की छोटीच आपण करावी तर ते माझ्याच्याने होतच नाही. तर ती अशी एक सवय लागून गेली आहे ना की पण जाऊ दे ना, एकच खायचं आणि एकच पोट भरायचं, जास्त काही परत मग कोणी पाहुणा जरी आला ना तरी तो एका पोळीतच गार. तर इथे ना मी आधी माझी आई सांगते नेहमी की जेव्हा आपण पहिला आपण बनवतो ना, जेव्हा नैवेद्य वगैरे करायच्या आधी, तर आपल्या अग्नीला पण आधी छोटीशी पुरणपोळी बनवायची असते. तर मी तर छोटीशी हातानेच अशी पुरणपोळी करून घेतली होती. तर तुम्ही पण असं काही जे मी आता केलं होतं गॅसवरती जी छोटी पुरणपोळी ठेवली, तर तुम्ही पण असं काही करता का, तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मला सांगा तुमच्यापैकी कोणाकोणाला पुरणपोळी आवडते आणि पुरणपोळी जी आपले तर समजा आपण ताजी पुरणपोळी तर आवडतच असेल, पण शिळी पुरणपोळी कोणाकोणाला आवडते ते मला कमेंट त्याने पण सांगा. मला ना जी आपली शिर शिळी पुरणपोळी असते ना ती मला ना चहासोबत खायला खूप आवडते. तर तुमच्यापैकी पण असं कोणी आहे का? तर आता ना मी थोड्या पुरणपोळ्या करून घेणार आहे आणि थोड्या मी चपात्या पण करून घेणार आहे. तर माझी आराध्या आणि माझे मिस्टर त्यांना कधी कधी काय होतं ना, जेव्हा पुरणपोळी करेल ना तेव्हा त्यांना चपातीच खाण्याची इच्छा होते आणि मग ते काय होतं ना, मग चपात्या केल्या नाहीत का, मग त्यावेळी मला ना दोन ते तीन चपात्या वरती कराव्याच लागतात. इथे ना मी पुरणपोळीला लावण्यासाठी ना तूप घेतलेलं आहे. शक्यतो ना पुरणपोळीला ना तूपच लावा की त्यांनी म्हणजे तो खमंगपणा तर येतोच, शिवाय ती पुरणपोळी जी असते ना ती आपल्याला जड असते, त्यामुळे ना तूप लावलं ना तर पचायला आपल्याला मदत होते. म्हणून पुरणपोळीला ना तुम्ही तूप लावा. बऱ्याच ठिकाणी ना पुरणपोळीला शेंगदाण्याचं तेलही लावतात, तर शेंगदाण्याचं तेलही खूप छान लागतं हा. पण तुम्हाला ना जर पित्ताचा त्रास जर असेल ना तर शेंगदाण्याचा वापर थोडासा कमीच करा.
अजून एक गोष्ट सांगते की जे आपलं पुरण आणि कणिक असतं ना ते कधीच एकदम संपलं नाही पाहिजे, कोणतं तरी एक आहे ना आपलं राहिलं पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या पुरणपोळ्या अशा लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. तर आता बघा मी काय काय बनवलेलं आहे. भात बनवलेला आहे, इथे मी आपली मखाण्याची खीर आहे, ही आपली आमटी आहे, बटाट्याची भाजी आणि आपली ही पुरणपोळी. अशा प्रकारे माझा आज मेनू झालेला आहे आणि माझं किचन ओटा पण सगळं साफ करून झालेलं आहे. तर आता अशा प्रकारे माझं सर्व सहा वाजेपर्यंत हे करून झालेलं आहे. आता सगळं माझं जेवण वगैरे तयार करून झालेलं आहे. आता देवीला नैवेद्य आणि पोथी वाचन माझं करायचं आहे. चला तर आता मी भेटते तुम्हाला तयारी. अशा प्रकारे माझी तयारी झालेली आहे. तर बघा तुम्ही बघू शकता मी अशी ग्रीन कलरची साडी घातली आहे. तर आणि काही नाही, असे साधे बघा बॅक साईड असं काहीसं माझं झालेली आहे तयारी. आता आराध्यालाही तिची तयारी करून दाखवायची होती, तर त्यासाठी आम्ही पुन्हा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तयारी झाल्यानंतर आम्ही लगेचच पोथी वाचन करून घेतलं. पोथी वाचन माझं बरोबर सात वाजता वाचन करून झालं आणि देवाला मी लगेचच नैवेद्यही दाखवून घेतलं. पुन्हा घरामध्ये सगळीकडे मी धूप फिरवून घेतला. आणि आता तुम्ही बोलाल की नैवेद्यामध्ये पापड किंवा भजी का नाही ठेवली, तर बघा खूप जेवण रात्रीचं हेवी होईल म्हणून याकरिता मी एवढंच मोजकंच केलं आहे. तसं
आपल्या वाडीमध्ये आपल्या बिल्डिंग मध्ये सर्वांना कॉल येत होते.
काय झालं होतं ना, आमच्या बिल्डिंगमध्ये ना जे आमचे लाईट बिल आलेले होते आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला असे कॉल आलेले की तुमचं लाईट बिल भरलेलं नाही आहे तर तुम्हाला ओ टी पी शेअर करायला, किंवा आपण जेव्हा पेमेंट पण जेव्हा करतो ना तेव्हा पण आपल्याला ओ टी पी जेव्हा शेअर करतो तर पण बँक आपल्याला कधीच ओ टी पी मागत नाही मॅसेज थ्रू. जेव्हा आपण बँकेमध्ये जातो ती गोष्ट वेगळी असते तिथे, पण मॅसेज थ्रू बँक आपल्याला कधीच कुठली ओ टी पी मागत नाही. तर ना कोणालाच ओ टी पी शेअर करू नका, भरपूर फ्रॉडचे कॉल येत आहेत, तर सावध राहा.
बघता बघता मा मार्गशीर्ष महिन्यातला सगळे गुरुवार पूर्ण झाले, कळलंच नाही कसं गेले. तर अशा प्रकारे माझा मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार पूर्ण झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजची पूजा मांडणी आणि आजचं माझं या प्रकारे उद्यापन असं झालेलं आहे.
आजचा मार्गशीर्षचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.